आजोळ एक स्वयंसेवी ट्रस्ट संचालित माझा आजोळ हा सकृत दर्शनी वृद्धाश्रम असला तरी इथे येणाऱ्या प्रत्येक आजी आजोबांचं ते हक्काचं घर आहे. आयुष्यभर इतरांसाठी जगल्यानंतर म्हातारपण स्वतःसाठी जगायचं असेल तर आजोळ हा एक उत्तम पर्याय आहे. आयुष्याची सेकंड इनिंग सुरू करायची असेल तर आजोळ हे आजी आजोबांसाठी सेकंड होम आहे. सगळ्या आधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज अशा या आजोळला पारंपरिकतेचा गंध आहे. कोकणातील सावर्डे येथील डोकरवली गावात साकार झालेलं हे आजोळ म्हणजे सर्व सुखांचं अंगण. इथली कौलारू घरं आजी आजोबांना हक्काचं छप्पर देतात, तर इथली शिवप्रभा मेस देते आवडीची चव. आजोळ स्थापित सुखधाम मठीत स्वामी समर्थ महाराज, शंकर महाराज, साईबाबा स्वतः मूर्ती रूपात आजोळच्या प्रत्येक कार्यावर लक्ष ठेवून आहे. इथल्या वातावरणात आजी आजोबांना शक्ती आणि त्यांच्या सेवेत आम्हाला भक्ती मिळते. शक्ती भक्तीच्या ह्या अनोख्या संगमात न्हावून निघायला आणि खरं आयुष्य जगत विसाव्याचे क्षण अनुभवायला आजोळमध्ये नक्की या. आजोळ, इथे सौख्य फुलतं.